दोन जिवलग मित्रांचा अपघातात युवकांच्या निधनाने नांदुरी गावासह पंचक्रोशीत शोककळा पसरली. धडक बसताच चिखलाच्या खड्ड्यात जीव झुंजले, अखेर मृत्यूशी हार. नांदुरी येथील दोन युवक कामानिमित्त अभोणा येथे जात असताना अभोणा गावानजीक असलेल्या कांदा शेड परिसरात त्यांना अज्ञात वाहनाने धडक दिली. अपघात इतका भीषण होता की त्यात दुचाकीस्वार युवक योगेश वाघ व महेश गायकवाड यांना उपचारासाठी अभोणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान योगेश वाघ यांचा मृत्यू झाला. त्याचे शवविच्छेदन अभोणा येथील ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले, तर महेश गायकवाड याला पुढील उपचारासाठी कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. शरीराला ठिकठिकाणी जबर मार लागल्यामुळे अति प्रमाणात रक्तस्राव होत असल्यामुळे त्याला नाशिक येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र नियतीच्या क्रूर खेळीने महेशवर ही झडप घातली. या दोन्ही युवकांचे असे अपघाती निधन झाल्याने नांदुरी गावासह पंचक्रोशीत शोककळा पसरली असून दोघेही युवक सप्तशृंगी गडावर मानधनी स्वयंसेवक म्हणून काम करत होते. योगेश वाघ यावर शुक्रवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले, तर महेश गायकवाडवर शनिवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. या अघटित घटनेबाबत सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत होती. या अपघाताचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक बबनराव पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत गवळी करीत आहेत. अपघातस्थळी बाजूला एक चिखलाचा खड्डा होता, त्यात हे युवक पडलेले होते. चिखलाने दोघेही युवक पूर्ण माखलेले होते. पुणे येथील काही युवक सप्तशृंगी देवीचे दर्शन घेऊन अभोण्याकडे जात असताना अपघातस्थळी हे दोन्ही युवक पडलेले दिसल्यावर त्यांनी चिखलातून बाहेर काढत काही स्थानिकांच्या मदतीने ग्रामीण रुग्णालयात तात्काळ हलविले. उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, कळवण.